नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आपण आलेलो आहोत देवनार पशुवध गृह म्हणजे deonarkattalkhana येथे. तर इथं सर्व बकरी, बकरा, बकरी याचं आपल्याला पाय, मुंडी, अ, फोफीस, कलेजी असे सर्व प्रकारचे बकऱ्याचे अवयव इथे मिळतात. आणि तर चला मंडळी, आपण आतमध्ये जाऊन बघूया. तर इथं बघा, बकऱ्याचे पाय आहेत ना, ते सगळे असे केस वगैरे जाळून स्वच्छ करून असे मिळतात. भैया, किलो पे है? नहीं है, किलो पे है?
डझन डझन.
डझनवर आहेत. अच्छा, कसे डझन आहेत?
छे सौ रुपये डझन.
छे सौ. अच्छा, आवाज नाही आ रहा था. आम्ही प्रत्येक वेळी इथे जर पाय खावेसे वाटले तर स्किन सकट पाय मिळतात. आणि हे पाय बघा, असे स्किन सकट असतात. आता आपण मोस्टली एखाद्या बकऱ्यावाल्याच्या दुकानात गेलो तर आपल्याला असे स्किन सकट पाय मिळत नाही, ती स्किन काढलेली असते. तर इथं स्किन असते आणि केस पण स्वच्छ केलेली असतात. फक्त घरी जाऊन धुवून आपल्याला सुकवायची बस. तर हे सहाशे रुपये डझन आहे. मी आता घेणार आहे. बघूया, बार्गेनिंग पण करायची आहे, थोडीफार बार्गेनिंग करायची, जास्त नाही.
एक ही भाव मिलता है, वही भाव रहता है. दस पीस पंद्रह
चला, हे कशा प्रकारे के पायांची साफसफाई करतात ते आपण बघूया. तर हे बघा, ये ये पायाला, इसको क्या भैया गरम पानी में आपने किया है क्या?
हाँ, गर्म पानी में.
गर्म पानी में उबाला है?
गर्म पानी में उबाल के तब निकलता है.
अच्छा, फिर ऐसा है, छुरी से निकाल देंगे बस. उसके साथ वो स्किन नहीं निकलती फिर?
नहीं, स्किन.
नहीं निकलती ना, खाली वो बाल ही निकल जाता है.
खाली बाल निकलते हैं उसका.
अच्छा, तर हे बघा, मेहनत खरी यांची आहे बिचाऱ्यांची. याला मेहनत आहे सगळे. त्यांनी पायाला चाकू लागू नये म्हणून त्यांनी तिथे बघा पायाला कसं अ, बारदाण असं लावलेलं आहे, फडका लावलेला आहे त्यांच्या. हे बघा असं. तर खरंच मेहनत आहे बिचाऱ्यांना. आपण आपण बोलतो असं, पण मेहनत. आणि इथं एकदम लॉटच्या लॉट येतं. एक कत्तल खाने से ही सब आ जाता है ना इधर माल? कत्तल खाने में भी, अ, जाने के लिए अलाउड नहीं है हम लोग को? नाही. तर कत्तलखान्यामध्ये ना आम्हाला, म्हणजे आपल्याला कोणाला जाणार जाण्यासाठी अलाउड नाही आहे, कारण तिथे सगळं रक्त वगैरे सांडलेलं असतं. प्राणी पशुवध आहे म्हटल्यावरती प्राण्यांची तिथे कटिंग होते आणि मग तो माल सगळा एक्सपोर्ट होऊन जातो, असं आहे. त्यामुळे कसं तिथे आपल्याला अलाउड आहे म्हणून तर त्यांची इथे सगळी विक्री केली जाते या इथे त्याच्या समोरच, समोरच्या साईडला. तर इथे सगळी हे पाय, मुंडी वगैरे ते सुरुवातीलाच आपण पायाचा आपण व्हिडिओ बघितला. आता पुढे आपल्याला अजून जायचं आहे आणि तिथे मग बरंच सगळं मि- आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर चला. तर आता आमचे पाय घेऊन झालेले आहेत. आता आम्ही इथे आतमध्ये जातोय. तर इथे आहेत मुंडी, जसं सगळं बकऱ्याचे जे जे सगळे अवयव आहेत ते आपल्याला सगळे इथे पाहायला मिळणार आहेत. तर बघूया चला आतमध्ये काय काय आहेत ते.
हे मेन मार्केट आहे. हे बघा, इथे आहे बकऱ्याची जीभ, मटन. हे मटन आहे क्या? अच्छा. और इथं मुंडी आहे. हे बघा, हा भेजा आहे बकऱ्याचा. सब फ्रेश आहे आणि सगळं फ्रेश आहे. अगदी तुम्हाला बकऱ्याचे डोळे सुद्धा इथं मिळणार आहेत पाहायला बघा. आणि हे बघा, हे सगळे हे अं, मेंढ्याचे आहेत बहुतेक, आहे ना? मेंढा आहे, सब मिक्स आहे. अच्छा, मुंडी आहेत या सगळ्या. टू हंड्रेड, दोनशे रुपयाला मुंडी. साफ करून का साफ वेगळी करणार? साफ करायचे वीस रुपये वेगळे. अच्छा, साफ करायचे वीस रुपये. और ब- आणि भाजून वगैरे? भाजून चाळीस रुपये. ज्यांची ज्यांना अशी भाजून पाहिजे असेल ना, त्याची स्किन असेल काढायची. आता बकऱ्याची कसं आपण पाय घेतले, हा, तर तशी भाजून चाळीस रुपये आहे. एक ज- जुबान म्हणजे जीभ, जुबान बोलतात, तर ती जीभ आहे बघा बकऱ्याची चाळीस रुपयाला. आणि भेजा कसा आहे? भेजा शंभर. बघा,
असा एकच भाव नाही, ते कमी होणार ते असं आहे ते.
हा, आपण करायला गेलो ना थोडा. आणि आज गुरुवार आहे ना, गुरुवारमुळे मार्केट थोडा कमी आहे, नाही तर संपूर्ण भरलेलं असतंय. हे बघा, आताच फ्रेश माल आलाय पुन्हा नवीन असं. हे बघा, बकऱ्याच्या अशा मुंड्या. हे बघ, ही अडीचशेला मोठी आहे, बकरा आहे बकऱ्याची.
अडीचशे रुपयाला. मुंडीची, बकरीची मुंडीची.
अच्छा, या अडीचशेला.
बारके पण मुंडी दोनशे रुपयाला असं आहे.
या बारकी मुंडी आहेत त्या दोनशेला आहेत. अच्छा, आणि हे संपूर्ण भरलेलं असतंय, पण आज ना कमी आहेत जरा. आज अं, कसं आहे, उपवास आहे ना, त्याच्यामुळे. बघ, मुंड्याच सगळीकडे जास्त आहेत. मुंडी सब है, सब मुंडी में है आज बस. और हे मुंडी का डिपार्टमेंट आहे. अच्छा,
बाजू में कलेजी का.
हे सगळे मुंडीचे डिपार्टमेंट आहे तिथून पूर्ण. आणि हा कापला, हा येते येते. ही बघा, ही भाजून कापलेली आहे, अशी भाजलेली आहे पूर्ण, तिची स्किन वगैरे येते अशी. हे बघा, आणि मग चवदार चांगली लागते शिजवल्याच्या नंतर. चला, इकडे आता पुढचं बघूया आपण काय डिपार्टमेंट. या काकांकडे सुद्धा मुंडीच आहे. हे मुंडीचं डिपार्टमेंट
आता काय ना, उपवास चालू आहे ना हे, म्हणून आता दुकान इकडे लागले.
म्हणून थोडं दुकान कमी आहे मार्केट.
ये ये भेजा है, ये नाइन्टी रुपीज़ का है.
हाँ,
हाँ, ये जबान ट्वेंटी रुपीज़. ये बोनलेस मटन लेंगे आप तो टू फिफ्टी वन के जी का.
अच्छा
ये हमारे पास फ्रेश माल रहता है, ये एक्सपोर्ट क्वालिटी माल है. यहाँ का इसको ये आके दस रुपए का बारह बिकता है.
अच्छा, और ये आँख भी? अच्छा, बारह है, दस रुपए का.
हाँ, दस रुपए का बारह बिकता है.
हम लोग कभी खाया नहीं इसको.
या आप एक बार ट्राई करो, लेके जाओ,
ऐसा ही ऐसा ही पका के खाने का?
मसाले में डालिए, जैसा मटन बनाते हैं अपन वैसा मटन बनाइए और उसको डालिए तो अच्छा बनता है।
हाँ बस. अरे वाह.
ये क्वालिटी एक्सपोर्ट जो एक्सपोर्ट होता है ना यहाँ से माल, तो उसका मुंडी इधर आता है.
हाँ अच्छा.
यहाँ से दुबई सऊदी जो बकरा एक्सपोर्ट होता है यहाँ से कटिंग होके, तो उसका मुंडी छोटा हो गया इधर आता है. हमारे पास छोटा सामान रहता है जो एक भाप में पकता है, क्वालिटी वाला माल.
हाँ हाँ हाँ
फर्स्ट क्वालिटी बोले तो यही है साइकिल, तो सात सौ रुपये का किलो मटन है.
अच्छा हाँ.
ये भेजा है देखो,
आणि हा भेजा बघा, असं असतं म्हणजे प्रत्येकाचं आपण जसं घेऊ ना तशी बार्गेनिंग वरती आहे इथं. कोणाचा रेट कमी, कोणाचा ज्याला त्या परवडेल तशा त्या भावात आपलं विकतात असं आहे. आता इथं कसं एकदम छोटं स्मॉ स्मॉल म्हणजे छोटा बकऱ्याचं आहे आणि इथे कसं शिजण्यासाठी पण चांगलं आहे, पटकन शिजतं. आणि हे काय दात,
ये दांत ना ही तो मटन बांधतो बनातो है. ये एक किलो साठ रुपये वन के जी है.
याचं मटण
आग के साथ में कैसा देगा?
आपके साथ में आएंगे तो साठ रुपये किलो.
इथे पण तेच.
जबान है, गोश्त है, भेजा है.
भेजा किती?
भेजा ऐंशी रुपये,
हा बघा. आणि जीभ जबान
ये पंचवीस रुपये, शंभरला चार. हे लहान घेणार वीस रुपये, लहान घेणार वीस रुपये,
शंभरला, लहानला वीस रुपये,
हा मोठे घेणार हे पंचवीस रुपये, शंभरला चार.
पंचवीस, शंभरला चार. अच्छा.
भेजा घेणार ऐंशी रुपये.
आणि हे मटण आहे ना
हे बिगर हड्डीचे मटण अडीचशे रुपये किलो.
किलो? अरे वा, जबड्याचं मटण, मुंडीचा जबडा,
हा जबड्याचे मटण, मुंडीचा जबडा, बिगर हड्डी, बोरलेस बोरलेस.
ये ऐसा ऐसा है, देखो ऐसा
बोनलेस आहे पूर्ण. अच्छा,
हाँ ये आएगा आपको हड्डी वाला सौ रुपये किलो.
ऐसा है. ये देखो, ये ऐसा रहता है.
अरे वा, शंभर रुपये किलो.
ये आपको सौ
हे बघा, हे मटण आहे सगळं. फक्त कसं आहे, ब- बकऱ्याचा पूर्ण पाठचा भाग ना, मांडीच्या नळीचा आपण जो भाग घेतो तो नाहीये इथं. हे तर प्रत्येक म्हणजे जबड्याचा वेगळा, जीभ वेगळी, इथे मुंडे आहेत.
नौ दिन तक. हाँ नवरात्रि का, नवरात्रि का भी, नवरात्रि का सेल लगेगा, सेल नवरात्रि का.
नऊ दिन तक नवरात्रि का सस्ता रहेगा अभी. हाँ सेल लागलाय, <laughs>
हाँ सेल लागले नवरात्रि से, नवरात्रि के बाद में फिर सस्ता हो जाएगा, महंगा हो जाएगा.
फिर महंगा हो जाएगा, बराबर.
हाँ नवरात्रि तक है, दस दिन का सेल है ये.
अच्छा, नवरात्रीमुळे लोकांचे उपवास आहेत, त्यामुळे कसं आहे मार्केट थोडं डाऊन आहे, त्यामुळे क- इथे त्यांनी रेट थोडा लो केलेला आहे, म्हणून आता स्वस्त आहे. जे उपवास आले नसतील त्यांनी नक्की या इथे. आणि हे सगळं जे काही तुम्हाला यातील तुम्ही खात असाल, म्हणजे जसे म- जबान, मटण पण आहे, सर्व नाना तऱ्हेचे सर्व बकऱ्याचे अवयव जे काही असतील ते सर्व इथं मिळतात. नक्की या आणि एकदा ट्राय करा. तर चला आता वजडी बघूया आपण. आतमध्ये वजडीचं डिपार्टमेंट आहे, हा तर तिकडे बघूया, चला या.
काळजी तिकडे समजेल.
जावेद भाऊ, जावेद भाऊ सांगा, जावेद भाऊ,
जावेद भाऊ.
जावेद
हे जावेद भाऊ आहेत आणि इथे बघा वजडी बघा किती फ्रेश वाटते एकदम, बघा फ्रेश आहे एकदम सफेद,
फ्रेश. आतमध्ये पण शेम काढलेला आहे.
सगळं काढलेलं आहे एकदम, एकदम फ्रेश आहे अशी व्हाईट व्हाईट. धुवायची पण जास्त गरज नाहीये किंवा साफ करायची पण गरज नाहीये.
नाही नाही, सगळ्या शेम काढून काढून ठेवलेला आहे.
तर भाऊ ही कितीला आहे?
हे आता नवरात्री लागली ना ताई, म्हणून ऐंशीला आहे.
म्हणून ऐंशीला आहे.
आता नवरात्री जाणार ते एकशे वीसला होणार.
वा,
आणि बारकी साईज आहे हे पन्नास रुपयाला,
ही पन्नास, ही ऐंशी आणि ती मोठी
ते मोठी हा दीडशे रुपयाला आहे.
दीडशेला.
आता नवरात्री जाणार ते दोनशेला होणार.
अच्छा, आणि तिथे ते फोफिस वगैरे आहे काय
नाही, ते शॉप वेगळी आहे. हा, ते काळजी आहे.
येते? जावेद भाऊंची दोन दुकाने आहेत तिथं. आणि हे बघा,
हे बकरीची काळजी आहे.
हा
हा दीड किलो घड आहे.
दीड किलोचा घड आहे पूर्ण हा बघा.
आता ही दीड किलो घड हा तुम्हाला अडीचशेला आहे.
हा हा
हा आणि ही बारका घड आहे, ही पावणा किलो आहे,
हा पावणा किलो.
पावणा किलो हे आता तुम्हाला दोनशेला आहे.
हा अच्छा, हा
आता उपास आहे म्हणून. आता ही अडीचशेला होणार, ही साडेतीनशेला होणार.
होणार. उपवासामुळे कमी झालाय थोडं, नऊ दिवस.
हा, तुमच्या सबस्क्रायबर अगर तुमच्या नाव घेऊन इकडे आले तर पन्नास रुपये त्यांना डिस्काउंट देणार.
हा डिस्काउंट पण देणार. अरे वा, बघा, धन्यवाद.
हा, ताईला लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब पण करा, धन्यवाद. ही कलेजी बरं का, आता कलेजी जर आपण जर घ्यायला गेलो तर कलेजी
साडेसातशे रुपये किलो आहे बकऱ्याची
म्हणजे आमच्या इथे सातशे ऐंशी रुपये किलो आहे कलेजी. म्हणजे जो मटणाचा भाव आहे ना, भाव रेट, त्या त्या दराला कलेजीचा सुद्धा रेट आहे. तर इथे बघा आपल्याला कलेजी मिळणार, फोफीस मिळणार आणि ते हे काय म्हणतात त्याला, लिव्हर, दिल दिल तो सुद्धा मिळणार.
दिल दिल
म्हणजे एकामध्ये तीन प्रकारचे आपल्याला सगळं मिळणार. ही बघा, ही एक घेतले मी आता.
काळजी, फाशी, दिल, फोफिस, नडी सगळा.
इसको क्या बोलते हैं?
अभी इसको मराठी में फांसी भी बोलते हैं, हिंदी में तिल्ली बोलते हैं, इंग्लिश में स्पिन बोलते हैं.
दिल्ली, दिल्ली, दिल्ली. अच्छा, हार्ट, लंग्स,
और ये हार्ट है, ये लंग्स है, हिंदी में फेफड़ा बोलते हैं, इंग्लिश में लीवर बोलते हैं और हिंदी में कलेजी बोलते हैं.
हाँ बराबर.
मराठी में कालजी बोलते हैं.
कालजी.
ये अभी हमारे बहन ले रहे हैं यूट्यूबर वाले.
वो रक्ती भी रहता इधर है ना, रक्ती उधर उधर नहीं रहता, नहीं रहता ना,
नहीं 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 नहीं, ये सब गवर्नमेंट को जाता है, सब दवाई वगैरह में यूज होता है.
उधर जाता है. तर हे बघा, हे भाऊ आपल्याला बोलले आपण कत्तलखान्यामध्ये सुद्धा जाऊया. आता रात्र झाली त्यामुळे बोलले आपल्याला कत्तलखान्याचा व्हिडिओ शूट करता येणार नाही. तर भाऊंनी अगदी हायकोर्टात जाऊन व्हिडिओ काढण्याची परमिशन काढून घेतलेली आहे. कारण त्यांचं म्हणणं कसं आहे, प्रत्येक जण आपल्या मार्केट सेल करतो, प्रत्येक आपल्या प्रोडक्टचं मार्केट सेल करतो व्हिडिओच्या माध्यमातून. म्हणजे आता हल्ली कसं ऑनलाईनचा जमाना आहे आणि सर्वजण पुढे गेलेली आहेत, तर ही लोक जशी मागे राहिलेली आहेत.
नहीं नहीं,
त्यामुळे त्यांनी सगळं म्हणजे ह्या भाऊंनी क्या किया आपने बताइए आप.
जैसा यूट्यूबर को अलाउड नहीं था तो हमने केस लड़के यूट्यूबर से मैंने तीन साल केस लड़के कैमरा पास कराया मार्केट में, नहीं तो जीएम परमिशन नहीं देता था.
नहीं देते थे,
क्योंकि टेक्नोलॉजी का ज़माना है, सब पास कर रहे, अपनी दुकान का एडवर्टाइजिंग कर रहे हैं, आप भी मेहनत करें आपकी लाइक के लिए, उससे हमारा भी फ़ायदा हो रहा है, तो फिर हम क्यों नहीं चाहेंगे ये चीज़ के लिए.
होता है बराबर.
और नेक्स्ट वीडियो में बहन के पूरा आपको ऑलरेडी सब कुछ परफेक्ट आएगा, प्राइस के साथ आएगा। बस बहन को लाइक फॉलो ध्यान से करो।
सपोर्ट करा. आणि हे कसं आहे, त्यांचं म्हणणं कसं आहे, ते मला बोलले की आपण आता रात्रीचा वेळ आहे, मी रात्रीची आलेली आहे आणि मी जस्ट कशासाठी अशीच आलेली, व्हिडिओच्या उद्देशाने आलेली नव्हती, पण म्हटलं चला आता आलो आपल्या फॅमिलीला आपण दाखवूया इथलं इथं म्हणजे कशा पद्धतीने अं, देवनार कत्तलखान्यावरती इथे या मार्केटमध्ये कशा पद्धतीने बकऱ्याच्या प्रत्येक प्रॉडक्टची सेलिंग होते. म्हणून मी अं, या भाऊ मला भेटले, भाऊ बोलले आपण जाऊया, तुम्हाला मी तिथपर्यंत सुद्धा नेईल नेक्स्ट वेळ, पुढच्या वेळेस तुम्ही याल ना तेव्हा मी तुम्हाला तिथं नेईल आणि तिथला पण आपण ब्लॉग शूट करूया. आप भेजा, बाप रे.
मेरा नाम रिजवान है, रिजवान रिजवान नाम है, भेजे का होलसेल का धंधा है मेरा।
ये छोटा भाई है, हाँ
अच्छा, आपका भाई.
रिजवान नाम है मेरा, भेजे का धंधा है, कारोबार है मेरा।
छोटा भाई है। बताया ना आपको, दो दुकान है हमारी, एक वैडी का लीवर का।
अच्छा,
तो ये भेजा है
रिजवान नाम डालना मेरा।
हाँ
अभी आज मार्केट में ये वन ट्वेंटी का है, हमारे पास से लेंगे आप हंड्रेड रुपीज़ का।
हाँ,
नहीं अभी बाजार बढ़ेगा, ऐसा नहीं, हंड्रेड में तो
हंड्रेड रुपीज़
बताया उनको, आगे का भी बताया, नहीं नहीं आज का बताया, नवरात्रि के बाद में ये वन थर्टी हो जाएगा,
आपको मुश्किल है। अभी नवरात्रि करके तो समझा हंड्रेड अभी हंड्रेड वन टाइम में, अभी अभी वन टाइम है फिलहाल
हो जाएगा.
वन थर्टी वन फोर्टी
ऐसा हो जाएगा।
और अभी ठंड क्लाइमेट भी चेंज हो जाएगा ना, ठंडी
ये हो जाएगा। सिर्फ आठ दिन बचे,
हाँ नवरात्रि
चालू हो जाएगी,
ठंडी चालू हो जाएगी।
अभी जब तक गरबा है जब तक है, वन टाइम में
चार महीना यहाँ से महंगा है,
महंगा
मिलेगा जब तक, उसके बाद में आपको सब
चार महीना ठंडा है।
नहीं आ जाते ना, हमको मालूम है इसका रेट है ना, रेट.
मुंडी भाज के भी देते हैं हम लोग। इधर आ जाओ, मुंडी का बताता हूँ, मुंडी भाजने का कैसा, इधर आओ दो मिनट, इधर से साइड से आइए। ये देखो अपना मुंडी भाज के भी जाता है, तोड़ के भी जाता है।
समीर पाय.
ये मुंडी भाजेला रहता है, तोड़ेला रहता है। ये देखो अपना मुंडी भी इधर है मेरा, मेरा होलसेल का मुंडी का वजड़ी का सब।
हे बघा भाजलेली मुंडी.
एक मिनट खाली
<laughs>
मुंडी का अपना सब भाजने का धंधा है। एक मिनट पूरा बताता हूँ, पूरा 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 रिव्यू तो मुंडी पूरी ला रहा हूँ।
सगळं भाजायचं आहे काय?
ये देखो ये मुंडी भाज तोड़ के हम लोग अभी तो सस्ता है तो अढ़ाई सौ रुपये में दे रहा हूँ अक्का मुंडी भाज तोड़ के, नहीं तो ऐसा तो तीन सौ रुपये का।
हम्म. भाजलेले आहेत, भाज के रखे.
हाँ पूरा भाज के रखा है ये होलसेल, सब होटलों में सप्लाई करता हूँ।
हाँ,
रिजवान नाम है मेरा, सब होटलों में, रेस्टोरेंट में, ढाबों में सब मेरा ही माल जाता है।
सब होटलों में जाता है आपका माल. अच्छा, क्या नाम है आपका?
रिजवान नाम है मेरा, रिजवान.
रिजवान. अच्छा, नंबर बताइए भैया आपका.
एक मिनट नंबर दो मिनट में देता हूँ।
तर हे बघा, यांचा सगळा माल एक्सपोर्ट होतो आणि सर्व हॉटेल, रेस्टॉरंट, ढाबा सर्वकडे यांचा जातो आणि भाजलेला भेजा वगैरे सगळं.
भेजा भेजा सब मेरा ही है. भेजा आपने देखे जो भी मेरा ही भेजे का धंधा.
हां हां अभी देखी हो. हे बघा व्हिडिओ, मुंडी कशा प्रकारे भाजली जाते ती हे बघा.
चाळीस रुपये, चाळीस रुपये
चाळीस रुपयाला भाजून आणि वीस रुपये कटिंगला.
कटिंग.
हां, तर हे काय गॅस आहे काय?
गॅस
गॅस पाईप आहे तो आणि स्टो आहे, स्टो त्यांचा तो गॅसचा आहे ना.
पाईप.
तुमचा, तुम्ही इथेच असता ना? हे तुमचाच असा हा स्टॉल तुमचाच आहे, म्हणजे ओपन स्टॉल आहे.
हा इथे ये माझे ये स्टॉल आहे.
अच्छा, ओपन स्टॉल आहे. इथं बघा काका हे आहेत ना, हे सगळं मुंडी वगैरे भाजून देण्याचं काम करतात. पूर्ण मुंडी भाजून त्याची सगळी केस जाळली जातात अशी, आणि मग ती मुंडी आतमध्ये कटिंगला जाते तिथं.
धुवून पण देणार, हा स्वच्छ करणार पण. तर चला अजून जाऊन पुढे बघूया आपण. चला काका.
हा चला.
सोयब भाऊंच्या इथून मी वजडी घेतलेली आहे. आता सग भाऊंनी चांगली चांगला रेट लावून दिलेला आहे.
शंभर होती, दोनशे तीन दिले मी.
तर असं असतं इथं बार्गेनिंग करायची गरज नाही, ते स्वतःच रेट कमी करतात. ते सांगताना सांगतात, पण आपला कस्टमर दुसरीकडे जाऊ देत नाही असं आहे. आणि ते स्वतःच म्हणतात चला एवढ्याला घ्या असं आहे. आपल्याला जास्त चढ उतार करायची गरज लागत नाही. तर चला सगळी शॉपिंग झाले माझी, आता आपण निघूया. तर मंडळी तुम्हाला हा आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. भाई आपण हां लाईक शेअर करायला विसरू नका आणि नवीन असेल तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा.
लाईक करो, लाईक करो.
धन्यवाद.